नमस्ते.
नमस्कार.
नाव आणि पत्ता सांगा की.
माझं नाव राधा वीरेंद्र शनगारे. हे माझे वडील वीरेंद्र हरिभाऊ शनगारे.
गाव?
गाव एलूर, तालुका वाळवा, जिल्हा सांगली.
तालुका? आपला जी गव्हाची व्हरायटी, गव्हाची व्हरायटी कोणती होई?
बन्सी.
बन्सी गहू. बन्सी म्हणजे देशी गहू आहे का नाही?
हो.
हे पिशवीतलं गहू आहे का घरगुती बियाणं आहे?
हे घरगुती बियाणे.
घरगुती बियाणं. ह्याची जर उंची बघायला गेलो, उंची किती आहे ह्याची?
4 फूट पर्यंत आहे.
आहे की नाही? आता तुम्ही भोंड्यावर उभारलाय.
होय.
आहे की नाही? भोंड्यावर उभारून आपल्या जवळजवळ तुमच्या छातीच्या लेवलला असं गहू आलेलं आहे की नाही?
हो.
हे किती क्षेत्र आहे आपलं हे?
1 एकर.
1 एकर आहे की नाही? गहू जर बघायला गेलो ह्यात आपल्या भागात गहू शेती भरपूर प्रमाणात केली जाते. केली जाते का नाही?
हो हो.
सगळ्यांचे गहू असेच असतील ना आता?
असे नसतात.
का बरं?
आपण याला SCT वैदिक वापरलेलं आहे.
बर. म्हणजे काय काय वापरलं आणि कसं वापरलं जरा सांगा की.
याला पेरणीपूर्वी शेतात आम्ही 10 बॅग SCT कृषी अमृत सगळीकडं पसरवून घेतलं होतं.
हां हां वीस कडून घेतलं. बर.
हां, विस्कटून.
पेरणीच्या अगोदर?
पेरणीच्या अगोदर.
बर बर. हां.
आणि त्यानंतर याची पेरणी केली डायरेक्ट.
पेरणी केली का टोकन केलेलं आहे?
पेरणी केलेलं आहे.
पेरणी केलेलं आहे. आता ह्या जर फुटवे जर संख्या बघायला गेलो, फुटवे संख्या किती आहे हो जरा बघा बरं. हे जर आपण जर बघायला गेलो, हे सगळे फुटवे मोजणे शक्य आहे का हो?
नाही.
पाटील साहेब, त्यातले एक जरी कुठला गड्डा घ्या, हे फुटवे मोजणे शक्य आहे का जरा बघा बरं.
नाही, शक्य नाही सर. नाही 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 नाही, शक्य नाही माझं.
तरी पण एखाद्या ह्याच्यात एकच एकच मूठ धरा आणि त्याचे फुटवे मोजा.
1, 2, 3, 4, 5, 25, 26, 27, 28, 29, 30, 31 आहेत.
30 म्हणजे कमीत कमी 30 आहेत. एक मूठ जर घेतलं तिथल्या जाग्यावरचं तर 30 ते 31 फुटवे निघतात आहे का नाही?
31 आहेत, 31 31.
बघायला गेलो, लोंबीची साईज किती आहे साहेब बघा बरं जरा. एखाद लोंबी काढून घे की. पान किती मोठं आहे हो? आणि रुंदीला किती बोट आहे? किती बोटं बसतात बघा बरं. रुंदीला बोटं बघा किती बसतात त्याच्यावर.
एक एक बोट बस, एक बोट बस. असं
एक बोट बसतंय,
असं असं बघा,
उभं एक बोट बसतं. एक
एक बोट बसतंय.
एक बोट पूर्ण बसते आहे का नाही?
होय.
आणि त्यावर कुठे ठेवून बघा बरं. राम सर काय म्हणते, जेवढं मोठं पान तेवढं मोठं फळ.
फळ.
बघा रुंदीला सेम आहे का?
होय, सेम आहे, सेम आहे.
ही जी रुंदी बघा आणि ही जी रुंदी बघा, सेम आहे है का नाही?
दुसरी गोष्ट की आम्ही असं म्हणजे सीझन बघून लावलं नाही.
बर.
म्हणजे बाबा आम्ही त्याचा काळ लोक 1 नोव्हेंबर किंवा 15 ऑक्टोबर असं बी नाही, म्हणजे असं काही हे नियोजन केलं नव्हतं की परफेक्ट त्याचा किती हे नाही, असं जेव्हा शेत जेव्हा रिकामं झालं तेव्हा करून टाकलं.
हां. बर. बर.
तरी सुद्धा असं आलं, हंगामशीर केलं नाही, हंगाम सोडून केलं आहे.
बर, म्हणजे असं हंगामशीर केलं नाही, हंगाम सोडून केलेला आहे.
जसं हा आता 2 महिने 8 दिवस म्हणजे 68 दिवस झाले, 68 दिवस झाले.
बर, किती महिन्याचा गहू आहे? म्हणजे 68 दिवस झाले. 68 दिवसात एवढी हाईट आहे आणि या प्लॉटमध्ये व्हेरिएशन कुठे दिसते का हो?
होय, काय सुद्धा नाही.
एक इंच सुद्धा कुठेही व्हेरिएशन दिसत नाही. आता मी सगळं झूम करून दाखवतो सर. एक ही लाईन आणि एक ही कुडी कुठेही कमी जास्त झालेली नाही. हे कसं काय शक्य झालं सर? हे कसं काय शक्य झालं एवढं?
हे आता SCT वैदिकमुळे शक्य झालं.
हां
पूर्वी आम्ही नुसतंच सेंद्रिय करत होतो, त्याच्यामध्ये म्हणजे पहिलं सेंद्रिय करतो हां, पण उत्पन्नाच्या वाढीसाठी आम्ही SCT वैदिकवर चालू केलं.
हां, म्हणजे पहिल्यापासून आपण सेंद्रियच करता, रासायनिकचा वापर करत नाही.
आणि आम्ही SCT वैदिक वापरताना कुणाचाही प्लॉट बघायला गेलो नाही, कुठल्याही दुकानदाराचा सल्ला घेतला नाही, फक्त आम्ही यूट्यूबचे चॅनेल बघितले आणि त्याच्यावरून लक्षात आलं की राम सरांच्याकडं आणि सगळे व्हिडिओ ते शेतकऱ्यांचे त्यांचे एक्सप्रेशन चेहऱ्यावरले आणि अशी माहिती काढून आम्ही गेलो.
फोकस. बर. हां हां. बर.
आणि डायरेक्ट आम्ही कंपनीमध्ये कॉल करून विचारले की बाबा आम्हाला ह्या वाळवा तालुक्यामध्ये कुठं मिळेल, मग ते आम्हाला त्याच्याकडून नंबर मिळाला आणि तिथून डायरेक्ट आणलं आणि डायरेक्ट आम्ही वापरलं.
हां हां हां. बर, सुरुवातच केली.
हां, डायरेक्ट मिल्क चार्ज
कधीपासून सुरुवात केली SCT वैदिकचा वापर करायला सर?
तरी ॲक्च्युली करेक्ट सांगितलं 10 महिने झाले, 9-10 कंटिन्यू.
कंटिन्यू वापरताय आहे की नाही आता?
हां
आणि वैदिकचा वापर केल्यानंतर आपल्याला वेगळं पण काय जाणवलं? अगोदर तुम्ही सेंद्रिय शेती तर करतच होता, त्यातल्या उत्पादनात आणि आत्ताच्या उत्पादनात बदल काय जाणवतो?
हो, करत होतो.
वैदिकमध्ये काय बदल आहे?
पहिले सेंद्रिय शेती म्हणजे आम्ही कुठलंही म्हणजे झिरो बजेट नैसर्गिक शेती म्हणजे पूर्वी जे पिकं आहे तर तसं करत होतो.
हम्म
मग त्याच्यामध्ये आम्ही कुठले गांडूळ खत वापरणे किंवा आणि कंपोस्ट वापरणे किंवा लेंडी खत असलं काही करत नव्हतो, फक्त जीवामृत.
हम्म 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 जीवामृतवर करत.
हां, त्यामुळे काय जमीन समृद्ध होत चालली होती पण उत्पन्न येत नव्हतं.
बरं. हां. म्हणजे जीवाणूला खायला खाद्य पाहिजे.
खाद्य पाहिजे, हां, जीवाणू आहेत, होय होय, खाद्य पाहिजे.
राम सर काय म्हणतात बघा, जीवाणू आहेत, जीवाणू प्रत्येक मातीत आहेत, परंतु त्याला खाद्य पाहिजे की खाद्य कोण देणार?
तुम्ही सेंद्रिय कर वाढले जीवाणू आपोआपच वाढतात असं त्यांचं म्हणणं आहे.
वाढतात. हां, परंतु जीवाणूंना खाद्य पाहिजे असेल, हे SCT वैदिक हे जीवाणूंचं खाद्य आहे.
हां, खाद्य, होय,
आपण त्या जीवाणूंना खाद्य दिलं तर ते काय करतील हो?
त्यांचं मल्टिप्लिकेशन वाढणार
गांडूळाला जर खायला जर इथं खाद्य जर नसेल तर गांडूळ इथं जगेल राहील का हो इथं?
नाही राहणार.
नाही राहणार. आता तुम्ही तिथं भोंड्यावर उभारलाय, कशावर उभारलाय का वाटतंय तुम्हाला?
होय होय होय, अगदी म्हणजे स्पंजी.
स्पंजी. जरा माती जरा बघा बरं किती उकरते, अशी भुसभुशीत झाली का?
आता आम्ही म्हणणं ह्यात काही विशेष नाही, कोण बी व्हिडिओ बघून म्हण, पण बाकीचे लोक जेव्हा यायचे आत की इकडून तिकडे जाणारे लोक आहेत, ते असे जाताना त्यांचं निम्म्यापर्यंत आले की ते परत येत नव्हते शेतात, का तर म्हणते आमचे गोळे दुखतात, पाय पाय खाली जातात.
हां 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 हां. म्हणजे आता बघा
मातीत पाय घसरत.
<laughs> माती बा
ह्या रोड इथून त्या तिथं पण म्हणजे पूर्ण सरी जर जायचं म्हणली तर एक माणूस जाऊ शकत का बरं?
हां, जाऊ शकत नाही.
का तर पाहिजे एवढं इतकी जमीन भुसभुशीत झाली आहे की विना नांगरणीच.
हं. हां
आणि हे जे आहे हे गेले 3 वर्ष झाले शेत नांगरलेलं नाही, हे चौथं वर्ष आहे नांगरत नाही आम्ही.
हां नांगरलेलंच नाही का बरं?
नांगराची मशागत कशासाठी करतो शेतकरी की जमीन भुसभुशीत व्हावी.
हां,
म्हणजे ऑटोमॅटिक जर तुम्ही वापरतो मुळात तर ट्रॅक्टरच ते आणि जास्त कठीण होतं असं आमचं म्हणणं आहे.
म्हणजे ट्रॅक्टर आपण मोठे घालतच नाही,
घालतच नाही ते काय 65 HP, 75 HP, 100 HP गरज नाही, ते वजन कडक होते उलट.
त्याच्या वजनावर कडक होण्यापेक्षा. हां, बर,
म्हणून आम्ही अजिबात नाही, फक्त आता जनावरच नाहीत, बैल शेती आपण करू शकत नाही म्हणून आपलं पॉवर टिलरचा फक्त वापर करतो आम्ही.
म्हणजे छोटी जी वजनाला कमी आहेत.
हां, छोटी वजना कमी, भोंड्याची सरी करायची, परत भोंड्याची सरी करायची, परत भोंडे.
बर,
आज नांगरायचं खुरटणे अजिबात नाही.
म्हणजे मशागत फ्री, जे काय खर्च करायचे पोषणावर खर्च करायचा.
फ्रेश. हां हां हां, पोषणावरच खर्च असा आहे.
बर, ह्याचा फायदा काय झाला का हो?
फायदा होतो ना. आता तुम्ही समोर गहू बघताय, त्याच्यामुळे हा फायदा.
हां
काही की मुळाची वाढ झाली नाही किंवा मशागत केली नाही असं काही होत नाही.
हं हां बर, अगदी बडे आरामशी शेती चालू आहे.
इतर लोक सांगा हां,
एवढी आनंदाची शेती अगोदर कधी व्हायची का हो?
कधीच नाही, कधीच नाही.
अगोदर तुम्ही सेंद्रिय शेती केली आणि आता वैदिक शेती केली, ह्यातला दोन्हीतला बदल?
होय, त्याच्यामध्ये होत ना. वैदिकमध्ये फक्त पहिले पूर्वी काय जमीन सुपीक होत चालली पण उत्पन्न भेटत नाही.
हां
उत्पन्न तुम्हाला म्हणजे अगदी थोडं समजा समजा एकरी तुम्हाला एक 12 पोती सोयाबीन होईल, तुम्हाला 5-6 होणार.
हं
ह्याच्यामुळे काय होईल, जेवढं तुम्ही SCT वैदिक वापराल तेवढं, जेवढं जास्त वापराल तेवढं तुमचं उत्पन्न वाढणार.
वाढणार आहे.
हां,
आता हायेस्ट आपल्याला गव्हाचं उत्पादन आधी किती निघत होतो एकरी?
आता ह्याच्या आधी एकदा आम्ही केलं होतं 10 गुंठ्यामध्ये 460 किलो निघाला आम्हाला वजन करून, म्हणजे 4 क्विंटल 60 किलो 10 गुंठ्यात.
हां, 460 किलो 10 गुंठ्यात, म्हणजे एक एकराचं किती झालं?
सरा एका एकराचं 18 पोती म्हणजे 1800 किलो.
1800 किलो. आपण 2 टन धरू, 2000 किलो धरू, हायेस्ट धरू आपण.
हां, 2 टन 2000 हाय.
आपल्याला ह्या SCT वैदिकमध्ये काय अपेक्षा आहे, तुम्हाला काय वाटते?
आता बघूया, आता आता हे निघाल.
अंदाज काय बघा, त्या उत्पादन ह्या उत्पादनात तर आपला अंदाज कळतोय.
होय,
त्यावेळेला असं पीक होतं का हो?
त्यावेळी एवढं नव्हतं.
नजर लागण्यासारखे पीक आहे. आता इथं पलीकडे बघतोय बघा, इथं तुम्ही हे का लावलं हो?
हां,
हे काय म्हणते त्याला, दृष्ट लागू नये म्हणून लावतात ना, का बरं लावले हे?
हो लावले. हां, आईने लावले आमच्या.
म्हणजे चांगलं आलं नाही म्हणून लावले का चांगलं आलंय म्हणून लावले?
चांगलं आलंय म्हणून लावले.
लावले का नाही?
होय,
म्हणजे दृष्ट लागण्यासारखं झालंय.
झालं.
आता हे आपला प्लॉट रस्त्याकडचं आहे का नाही?
होय,
येणार जाणाऱ्याची प्रतिक्रिया काय हो? काय म्हणतात शेतकरी?
काय कसं आहे, तुम्ही किती जरी व्हिडिओ शूटिंग केलं तर मी खरं बोलणार. म्हणजे ज्यावेळेला पीक चांगलं तेव्हा कोण बोलत नसतं, तेव्हा समजायचं की आपलं पीक चांगलं आलंय.
नाही सांग. हां, चांगलं आले. बर, म्हणजे
आपल्याला पीक जर चांगलं बघायचं असेल दुसऱ्याचे प्लॉट बघून यायची, मग कळतं.
हां, मग कळते. बर, हं, हं,
आम्ही तुम्हाला सांगू का सर की आता तुम्ही पहिल्या आता मग मी कमीत कमी 8 ते 10 दिवस खाली येत नाही. लोक सांगतात चिमण्या बसायला जरा ये जा खाली बघून, का तर आमचं पपई गेले, पपईमध्येच सारखा वेळ जातोय आमचा, दिवसात 8 तास 10 तास इकडे येत फक्त पाणी द्यायचं आणि वरती जायचं, पाणी द्यायचं आणि वरती, फवारणी कुठलीच नाही.
हां, बर बर, हं,
मग ह्याच्यामुळे आम्ही तांबीरा आलाय का नाही, काय एनर्जी बूस्टर मारावं का, क्रॉप चार्जर मारावं का, फ्रूट चार्जर, हे बघितलेलंच नाही.
बघितलंच नाही. हं,
का तर पपईकडे सारखं हां फक्त बेसल डोस, हां आलंच नाही, फक्त पाणी.
नुसतं एकदा बेसल डोस देऊन, हां, बेसल डोस दिलाय ते इकडं आलाच नाही, फक्त पाणी.
ह्या
आता तुमच्यामुळे आम्ही खाली आलो नाही, आता पण येत नव्हतो कारण आणि इकडे यायचं म्हणजे वेळ जातोय. कधी कधी आमची मुलगी फिरायला येते, बाबा गहू बघून आलो, म्हटलं काय कसं काय, म्हणजे मी शेतात रोज सकाळी 6 ते संध्याकाळी 7 13 तास शेतात असतो, पण गहू बघायला येत नाही.
आपण हां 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 बर बर बर
सारखं पपईकडेच लक्ष, पपईचं पान खाली कसं झालंय, त्या कोपऱ्यात परवा कसं होतं आता बघून यावं.
हां आता कसं झाले? हां हां
तरी पण इकडे मुलगी आली की आपली मुलगी आली की गहू चांगला आला या बघून, हिनं सांगितलं काय बरं ठीक आहे म्हणतो, एवढंच.
हां बर. आता सुद्धा आम्ही आलो की तुम्हाला अजून पण असं वाटतं की ह्याच्यापेक्षा आपण बेस्ट केलं पाहिजे,
ह्याच्यापेक्षा बेस्ट येणारच. मी तर असा, तुम्ही आता जबरदस्त शेतकरी शक्यतो काय करतो माझं शूटिंग करायला, पण मी तुम्ही आता करूया म्हणता ना, ह्याच्यामध्ये अजून मी डबल उत्पन्न, का तर ह्याच्यामध्ये सरी मोठी पडली माझ्या हिशोबानं, का त्या दोन गव्हाच्या मध्ये अंतर जास्त आहे.
आहे की नाही? सुरुवात आहे आता आपली. हां आता ही जे अंतर बघतो, ही असं अंतर किती पडलं असावं,
अहो, हे अंतर आता कमीत कमी 1.5 फूट अंतर जास्त आहे. ह्याच्यामध्ये गहू आला असता
आहे की नाही? हां
जास्त आहे, 2-2.5 फूट आहे.
तर कमीत कमी माझ्या हिशोबानं 20 क्विंटल गहू आलाच पाहिजे आरामशी, 20-22.
हां
अजून एक
एक्स्ट्रा.
हां
2-3 वळी बसले असतात
अजून ह्यात
हां, का तर आम्ही वेळ नसल्यामुळे आणि पाणी हिशोबासाठी आम्ही असंच
उत्पादनाच्या बाबतीत जर आपण बघायला गेलो तर उत्पादनाच्या बाबतीत उत्पादन किती वाढलेलं आहे असं वाटतंय आपल्याला?
उत्पादन एक 70% तर वाढले, मग 100% दुप्पट व्हायला पाहिजे, पण आम्ही त्या शेड्यूल प्रमाणे जर घातलं तर 100% निघणार.
वाढलंय. हां हां
का तर मला एवढं नुसतं कृषी अमृत आणि सॉईल चार्जर एवढं आलं, शेड्यूल प्रमाणे जर 7-8 फवारण्या दिल्या आणि बेसल डोस जर पहिला दिला मोठा तर 100% म्हणजे काय दुप्पट वेगळं चित्र.
हां हां अजून ह्याच्यापेक्षा वेगळं चित्र असेल इथं.
हा गहू बघितला पश्चाताप वाटतो की आपण खरोखर बेसल डोस टाकून जर 4-5 फवारण्या केल्या असत्या तर फारच उत्तम झालं असतं.
हे जे हां एक ही फवारणी केलेली नाही आता सध्या.
आता ती वेळ गेली, एकही फवारणी केली. पाणी सुद्धा फक्त असं नाही की 15 साल की फक्त 4 पाणी देतो आम्ही, फक्त 4 पाणी.
बरं तांबे हां किती? 4 पाणी.
हां, आतापर्यंत 3 झाली आणि एक 15 दिले संपला, 4 पाणी देतो, 5वं पाणी द्यायला लागत नाही.
आता पण किती झाली? 3 झाली. 4 लागतच नाही, कारण की जमीन आता बघायला गेलो गार एवढी जमीन झाली आहे की नाही?
नाही जमीन हां हां
तुम्ही मग
त्या महिन्यात एक आठवडा जास्त धुकं पडत होतं.
बर हां बर पूर्ण असं ओल असायचं नाही.
सकाळी 9 वाजेपर्यंत धुकं असायचं पूर्ण, तरी त्याचा काही इम्पॅक्ट पडलेला नाही याच्यावर.
आता हे गहू जर बघितलं असं जर करून बघा बरं, किती जरी हे केलं तर पुन्हा उभा राहते,
ना, तसाच उभा राहतो.
उभा पडत नाही, एकही कुडी पडत नाही,
हो काय पडत नाही. ह्याला किती जरी मोठं वारं झालं किंवा वादळ झालं का बरं पडणार नाही?
काय काय कधीच नाही.
आणि ते आतनं जे आहे बळकट आहे एखादी त्याला.
का तर ते काडी एवढे बळकट आहे, काडी बघा खाली एवढे शेंड्याला धरले पण ताट आहे पूर्ण खाली.
होय सरळ उभारले. किती पाण्यात आहे सर? पेरातलं अंतर किती मोठं आहे?
पान किती लांबडा आहे बघा.
होय
पेऱ्यातलं अंतर इतीला एक
एक वीज
एक वीत आहे.
इवीत आहे अंतर पेऱ्यात.
1 1 2 3 4 म्हणजे 4 वितीवर आपली कुडी उभा राहिली.
पुढे
पण SCT वैदिकचा ह्या वर्षी वापरच केला नसता तर काय परिस्थिती झाली असते?
तर आला नसता गहू. गहू उंची कमी आली असते, उत्पन्न कमी घटलं असतं.
आला नसता.
म्हणजे जशी आपण मार्केटची परिस्थिती बघतो, इथे एक गड्डा तर तिथे एक गड्डा, तर व्हेरिएशन राहिलं असतं, उत्पादन पण एवढं आलेलं नसतं.
हां तसंच झालं. हां तिथे होय, हां वेळ हां आले ना.
त्याचं वैशिष्ट्य काय वाटतंय तुम्हाला बन्सीचं?
तरी आम्ही फक्त ह्याच्यामध्ये एकच SCT वैदिकचा वापर केला आणि वेळेअभावी आम्ही आता काय करू, म्हणजे जर आम्ही पूर्वीपासून जर अगदी गहू कसा करायचा शास्त्रोक्त पद्धतीने केला असता, म्हणजे अंतर ठेवून किती किलो पेरायचा, कुठल्या हंगामानुसार लावायचा, बेसल डोस कसा घालायचा, किती दिवसांनी किती फवारणी काय, असं जर केलं असतं तर 22 ते 25 क्विंटल 100% येणार.
हां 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 हां
तेवढे पुढल्या वेळेला 100% काढण्याची आम्हाला 1000% गॅरंटी.
हां बर, गॅरंटी.
हां, का तर आम्ही ह्याच्यामध्ये काहीच केलेलं नाही.
बर. हां,
आणि आता सुद्धा साहेब तुम्ही आला म्हणून आम्ही आलो या प्लॉटमध्ये, तुम्ही वैयक्तिक म्हणला घेऊया, असा कुठलाही शेतकरी म्हणत नाही की कमीत कमी माझा गहू बघायला चला, माझं शूटिंग करा, असं शक्यतो म्हणतात.
गव्हामध्ये या प्लॉटमध्ये. बर. हां हां बर. हां हां
पण असं कोणी तुम्ही पहिल्यांदा असा आला की आम्ही शूटिंग घेऊया, म्हणजे हा गहू चांगला तरी त्यानंतर आम्हाला आत्ता ही जी जाणीव होते की आमचा गहू काही तर चांगला आहे वाटतं.
बर. हां, नाही गहू चांगला आहे वाटतोय. हां हां वाटतंय.
म्हणजे माझ्या म्हणण्यानुसार, म्हणजे व्हिडिओ करताय म्हणून खोटं बोल अजिबात माझ्या दृष्टीने हे नाही अजिबात.
हं, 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 हं. म्हणजे अजून यापेक्षा बेस्ट करायचं आपले असे.
म्हणजे आम्ही कसं नाही, गहू चांगला आहे, शेवटी समाधान मानणं हे आपला धर्म आहे, धापोती आले समा हा धर्म आहे.
हां हां बरोबर आहे की. हां हां
पण SCT वैदिक जर वापरून जर अजून मी कमी येतोय म्हणतो, म्हणजे ह्याच्यामध्ये काय केलं तर कमीत कमी ह्याचे मी राम सर सांगते तसं की ह्याच्यामध्ये उत्पन्नाची क्षमता थांबत नाही कुठं,
हं, हं. म्हणजे आपण जेवढं पोषण द्याल
जेवढं पोषण देईल तेवढा गहू येणारच. हा चांगला, हा
चांगलाच येणार, उत्पादन
उत्पन्न चांगलं येणार.
हा हा 100% पुढल्या वर्षी गहू 5 फूट येणारच आणि आणणारच.
100% वाढत जाणार. 5 फूट आहे की नाही?
म्हणजे आम्ही त्याच्यामध्ये काय नाही, ते पोषण देईल ते येतं याची आम्हाला गॅरंटी आम्हाला झालेली आहे.
येतेच, गॅरंटी झाली आता. हां
हा, गेल्या वर्षी पण थोडी झाली होती, आता 100% झाली, खात्री झाली.
हं. खात्री झाली आता. अगोदर खर्चाच्या बाबतीतला अनुभव काय? अगोदर जो खर्च व्हायचा म्हणजे पोषणावर आणि आता आता
हां, आता पोषण म्हणजे काय, तुम्हाला मगापासून तेच सांगितलं की आम्ही काहीच केलेलं नाही. मग 10 पोते म्हणजे की 5,500 रुपये खर्च आला आम्हाला.
हं.
आणि दुसरं काय, हे 100 मिलीनं आम्ही याच्यामध्ये फवारणी केली फक्त, म्हणजे मोठी ड्रिंचिंग करायला पाहिजे होती 20 लिटर 10 लिटर, पण ते सुद्धा म्हणजे 20 पंपामध्ये 100 म्हणजे 2 लिटर सॉईल चार्जर गेले आमचे.
हां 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 फक्त गेलेला आहे.
हा, म्हणजे 900 रुपये झालं.
हां,
आणि ते ना 1000 रुपयाने ते किती झाले, 5.5, म्हणजे
5.5.
5,500
6,500 रुपये खर्च आला आम्हाला फक्त.
फक्त. आणि काय असेल ते बियाणं.
हा, हा बियाणे फक्त घरचंच होतं, बियाणे विकत नाही, म्हणजे काहीच नाही.
बर, विकत म्हणा.
6,500 प्लॉटला खर्च.
बर, आता गव्हाची मार्केट रेट काय हो?
आता गव्हाचा एक नंबर गहू जरी अगदी तुम्ही डीमार्टला गेला तरी पण अगदी मध्यपर्यंत सिहोर गहू घेतला तरी 42 रुपये किलो आहे.
हां बर.
लोकवन गहू आहे 38 रुपये आहे, बनसी गहू 40 रुपये, आणि मध्य प्रदेशचा सिहोर गहू म्हणून आहे जो सगळ्यात टॉप मानला तो 42 रुपये.
हां,
पण आमचा गहू आता 75 रुपयाने बुकिंग झालेला आहे, पण सगळा एका एकरातला.
झालेला आहे सगळा एक एकराचा सगळा.
आता गेल्या वर्षी आम्ही बघितलं होतं तर लोकांना मिळाला नाही, तर त्या लोकांनी आता ॲडव्हान्समध्ये सांगितलं की आम्हाला पुढल्या वर्षी परत 50-50 किलो आम्हाला द्या.
हं. एवढं जाणवायला लागलाय.
आता ऑर्गॅनिक हा शब्द सरासरी लोकांच्या तोंडात बसलाय, पण ऑर्गॅनिक म्हणजे राम सर सांगतोय, ऑर्गॅनिक म्हणजे हा साखर, बायोलॉजिकल म्हणजे गुळ, आणि आमचं शहद आहे, मध आहे.
हं. बर. हं. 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 बर.
म्हणजे तसं हा SCT वैदिकच म्हणला पाहिजे, पण चुकून ते ऑर्गॅनिक जाते.
हं. जाते. हां.
म्हणजे वैदिकवाला गहू आल्यावर आता ह्याच्यापेक्षा क्वालिटी वाढणारच, त्यात काही प्रश्नच नाही.
बर. हं.
लोकांना ते चांगलं मिळणार, विषमुक्त मिळणार, ग्लुटन फ्री मिळणार, त्यामुळे मागणी आणि वाढणार 100%.
बर. हं. वाढणार आहे. बर.
आणि ह्याच्यामध्ये सगळ्यात की आमच्या बहिणीकडे तो गहू विकायला ठेवला होता आणि माझ्या बहिणीला 1 किलो पण गहू मिळाला नाही.
हम्म, हम्म. <laughs> ज्यांचे हां.
हे पहिलं म्हणजे तिने काय केला, आता लोक आल्यानंतर दिला, पण एकाला नाही म्हणायचं कसं, दुसऱ्याला द्यायचं.
हम्म. बर.
मग त्या मैत्रिणीने मागितला, त्यामुळे तिलाच गुरु आहे, तिलाच राहिला नाही गहू.
हम्म. हां. हम्म.
हां,
आपल्या भागात जे काही शेतकरी आहेत सर, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल, काय सांगाल तुम्ही SCT वैदिकबद्दल?
SCT वैदिकबद्दल म्हणजे हे वापरा तुम्ही आणि स्वतः वापरल्याशिवाय पण अनुभव येणार नाही.
हम्म. हम्म.
प्रत्येकाने कोण पूर्ण वापरत असेल त्यांनी 10 गुंठ्यावर ट्रायल करावी आणि कायम वापरावं आणि स्वतः पण विषमुक्त खायला मिळेल आणि दुसऱ्यांच्या मुखात पण विषमुक्त अन्न जाईल.
हम्म. आता लोकांची धारणा काय झाली साहेब माहिती आहे का, मला काय काय होईना पैसे झाल्याशी मतलब. आता आपले पैसे पण होत आहेत आणि विषमुक्त पण जात आहेत.
हां हां, विषमुक्त पण होत आहे.
ह्यात जे समाधान ते समाधान कुठं आहे का हो? पैसे देऊन तरी समाधान कुठे?
ह्याचं समाधान कशातच नाही. ह्याचं समाधान कशात की लोकांना जर आपण रासायनिक खतं घातली, जसं इन्सेक्टिसाइडचा नाही इतके वाईट आहेत की इतका कॅन्सर वाढला आहे हल्ली की आता 2040 साली परवाच WHO सांगितलं, भारतामध्ये WHO सांगितलं की प्रत्येक घरामध्ये डायबिटीस आणि कॅन्सर पेशंट 100% असणार भारतामध्ये.
हम्म. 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 बर. भारतामध्ये
त्यांचं काय अभ्यास करू अगं न, पण भारतामध्ये 2040 पर्यंत प्रत्येक घरामध्ये डायबिटीस आणि कॅन्सर पेशंट असणार, फक्त विषमुक्त अन्न नसल्यामुळं इतके पेस्टिसाइड झाले.
हम्म. नसल्यामुळं झालेले आहेत.
हां, एकही नाही दिलं, एकही नाही.
आणि आपण तर ह्याला एकही पेस्टिसाइडचा कसलाच स्प्रे दिला नाही, पेस्टिसाइडचा पण नाही, फंगीसाइडचा पण नाही, आणि कशा टॉनिकचा पण नाही, आणि काही नाही.
हां हां, कशाचाच नाही, कशाच नाही.
म्हणजे नुसतं पोषणाच्या जोरावर आपण कुठलीही शेती करू शकतो, हे अगदी प्रॅक्टिकली आपण प्रूव्ह
होय, करू शकतो. होय होय.
आणि शेतकरी उत्पादन येत नाही, उत्पादन येत नाही ही जी नेहमी तक्रार करतो की पण त्यांचं स्वतः जे त्यांनी माती जितकी खराब केले त्याच्याकडे लक्ष देत नाही.
केलेलं आहे इथं. हां बरोबर. हम्म. लक्षच देत नाही. हां,
आपण किती माती खराब केली आणि मातीकडे एक्सपेक्टेशन किती आहेत.
अपेक्षा मस्त भरपूर आहेत.
मग हे SCT वैदिक ही एक संधी आहे शेतकऱ्याला की आपली माती परत सुधारण्याची आणि त्यातून परत उत्पादन तयार करण्याचे.
हां हां बर. बरोबर.
मग जेव्हा सुरुवातीला SCT वैदिक यूज करता तेव्हा तुमची ऑलरेडी माती खराब झालेली आहे, मग तेव्हा तुम्ही एक्सपेक्टेशन तेच हाय ठेवू शकत नाही.
हम्म. झालेले असते. हां बरोबर आहे.
हे तुम्ही जितकं यूज कराल तितकं तितकं ते तुम्हाला अधिक रिझल्ट देत जाणार आहे.
बरोबर, अगदी बरोबर.
त्यामुळे एक 10 गुंठाचा प्लॉट करून रिझल्ट नाही म्हणण्यात हा पॉईंट नाही आहे.
हम्म.
जितकी कन्सिस्टन्सी ठेवाल तितकी माती सुधारण्याचा प्रयत्न कराल तितकं तुम्हाला ग्रेट रिझल्ट मिळत जाणार आहे.
हम्म. मिळत जाणार, परंतु त्याला सातत्य महत्वाचं आहे. आता तुम्ही आता
सातत्य महत्वाचं.
त्याच्यामध्ये तुम्ही साहेब तिकडे जरा कॅमेरा करा, तण बघा,
आता इथं पण बघतोय सर, तण पण आहे, परंतु तणाचा साईड इफेक्ट कुठे झाला का ह्याच्यावर?
तण बघा, सडाच्या कुठे नाही.
म्हणजे लोक काय करतात माहितीये का, तण आले म्हणले की लगेच तणनाशक वापरणे, त्याला जाळून टाकणे.
हा, तण आणि तण काढून टाकणे हा एक चुकीचा भाग आहे.
हम्म. हम्म.
शेतातून तण हा सगळ्यात 100% मी शेतकऱ्यांना सांगायचा भाग म्हणजे तण हे धन आहे म्हटलं की तण तुम्ही जरी अडचण करत असेल, तुमचं जर वाढ खुंटवत असेल पण ते तिथं गाडलं पाहिजे.
हां, गाडलं पाहिजे.
का तर त्यानं जे खाल्लंय त्याला ते गाडून त्यातनं उत्पन्न करा. का तुम्ही तण जर बाहेर फेकलं तर ते तुमचं रानातनं खाऊन गेलं असतं.
हां, बरोबर आहे, बरोबर.
त्यामुळे तण हे प्रत्येक गोष्ट कुजवली पाहिजे.
हां,
म्हणून तर आता पाचट अभियान आहे, काय असेल ते शेतात कुजवा.
आपल्या रानातलं आलेलं काही काडी कचरा काही पण असू दे, ते गांडुळासाठी खाद्य आहे.
हा प्रत्येक, हा काही काय कचरा, हा हा
आता तुम्ही म्हणाला की एका सरीतनं आपण इकडं त्या बाजूला जाऊ शकत नाही, काय होते?
हा जाऊ शकत. आता हा गहू काढला तर हा समजा मशीननं काढला तर ह्याचे जे जे काड आहे, धूस आहे, तो इथंच पडणार आहे.
हां हां हां, बर.
ते लोक काय करतात, पेटवतात. मग आणि चुकी झालं, मग आणि SCT वैदिक वापरून तुम्ही चुकीच्या मार्गाने जाताय. आणि तुम्ही शेत स्वच्छ करा, पण ते त्याच्यामुळे तुम्ही मग नांगरा किंवा काही करा, ते गाडलं पाहिजे स्वच्छ शेत.
शेत स्वच्छ करत नाही, ते स्वतःच किस्सा स्वच्छ करतात, आहे का?
ज्याचं शेत जेवढं घाण तेवढा ते सुपीक जमीन होणार.
हां, होणार. ते गांडोळाला खायला खाद्य तर पाहिजे ना.
माझी गेल्या 10 वर्षातलं एक महत्वाचं एक पॉईंट आहे की माझी माती पुन्हा आम्हालाच काय कुठल्या शेजाऱ्याला पण दिसलेली नाही, एवढं मल्चिंग आहे.
हं हं
कुठलंही पीक असू दे, समजा हत्तीका जरी असेल तर ते तिथंच कट करायचं, म्हणजे बाहेर फेकायचं, जाळायचं असला विषय नाही.
हं हं हं.
ते तिथंच गाडायचं, त्याला तिथंच कुजवायचं.
तुम्हाला एवढं तुम्ही जो माझ्या ते राम सरांचे सगळे व्हिडिओ बघितले असतील, किती व्हिडिओ बघितले असतील आतापर्यंत?
होय, तर एक 50-60 बघितलं असतं.
बघितले असतील, आहे का नाही?
होय,
तर तुम्हाला शिकायला काय मिळालं?
शिकायला राम सरांचं पहिलं ध्येय आहे.
हां
ज्यावेळेला आम्ही सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिल्या कुठलाही प्लॉटवाला जर शेतात उभा तर तो काय वापरलं आणि त्याच्यामध्ये काय घातलं आणि मी उत्पन्न कसं वाढवलं हे सांगतो.
हं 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 हं
आणि इथून पुढे पण ते पण त्यांच्याकडे बोलण्याकडे इतकं लक्ष देऊन व्हिडिओ पाहिला पाहिजे की त्यांच्यामध्ये दुसरा एक भाग आहे की तुम्ही निसर्गाशी खेळू नका,
हं. निसर्गाच्या विरोधात जाऊन.
निसर्गाच्या विरोधात जाऊ नका. हे त्यांचं ही गोष्ट ज्यावेळेला मी सातत्याने ऐकले तेव्हाच कळालं की ही SCT वैदिकचं प्लॉट कुठं बघायला जायची गरज नाही.
हां
हा जो माणूस सांगतोय ते ह्या शास्त्रानुसार आणि त्यांच्यामध्ये बोलण्यामध्ये एक बघा की सातत्य आहे की पूर्वीचं सगळं काढलंय त्यांनी.
हां हां हां.
ऋषीमुनींनी काय केलं, आपला पृथ्वी तयार कशी झाली, माती कशी तयार झाली, डोंगरदऱ्या कशा झाल्या, त्याच्याबद्दल काय केलं पूर्वीच्या माणसाने काय केलं, आणि 1965 पासून हरित क्रांती झाल्यावर युरिया आला तशी कशी वाट लागली हे आहे त्याच्यामध्ये सगळ्या मांडल्या आहे पूर्वी आणि फ्रीमध्ये दिलं आहे.
ऋषीमुनींनी काय केलं? बरं. हां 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 हां, बरं. हां. म्हणजे सगळे त्यांनी ह्यात सगळं मांडलेलं आहे आणि फ्रीमध्ये दिलेलं आहे हो. हां.
मग आम्ही पूर्वी काय करायचं, मग आज जे रासायनिकवाले का एका एका 1-1.5-2 तासाच्या लेक्चरला 5-5 हजार रुपये घेतात व्यवसायाचे, आणि लोक तिथं भरपूर जमतात.
हं हं हं
आणि आमच्या SCT वैदिकला असल्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये ठेवा, कुठं गोट्यात ठेवा, तिथं येत नाही.
हं हं हं
का तर लोकांना पैसे देऊन विषमुक्त ऐकायला जाणार नाहीत, पण रासायनिक तिथं जातात.
हं हं. बर बर.
हे महत्वाचं आहे.
आपण इथं प्रूव्ह केलेलं आहे सर.
आमच्या आईला कोरोना पॉझिटिव्ह आला होता, टेस्ट केली नव्हती.
हं. बर बर.
टेस्ट केली उचलून येणार, आमची आई परत दिसणार नाही, आम्हाला माहित होतं.
हां.
म्हटलं आता 75 वर्ष झाली मेली तर घरात मरू दे.
बर बर.
आम्ही हा मनात डिसिजन घेतला मी, आणि मनातनं फार दुःखी होतो, पण आम्ही काही केलं नाही.
हां. हं
तिला फक्त म्हटले 8 दिवस उठायचं नाही, जागेवर.
हं
तिला काही झालं नाही.
बर.
आता रोज शेतात भांगलत्या, पाणी पाजत्या जण काय म्हणजे कशामुळे ही इम्युनिटी हेल्दी खाल्लं हे नाही नाही, आम्ही काय केलं की तिथं गेल्यानंतर तिथं पण तोच आहे विषय की तिथं गेल्यानंतर फक्त परत रासायनिक आलं, परत रासायनिक, परत रेमडेसिवीर आलं आणि रेमडेसिवीर न मरणारच.
अहो एवढे हेल्दी खाल्ल्यानंतर साहेब, हेल्दी हेल्दी. हां हां बरोबर आहे. परत केमिकल आलं शरीरात सगळं. हां हम्म.
आता <laughs> न मला हा त्यापेक्षा आम्ही तिला काय करतो, ड्रायफ्रूट देत होतो, फळं आणून
ज्यांनी रेमडेसिवीर घेतल्या. हं. बर.
आणि फ्रुट्स.
देत होतो, ज्यूस आणून देतो.
हं. हं.
म्हटलं काय खाऊन पण मरू दे नाही तर तशीच मरू दे म्हातारी, काहीही झालं नाही, खडखड.
हां. खडखडीत.
आणि तिला एक गोष्ट केली की तिला कोरोना पॉझिटिव्ह तू सांगितलं नाही, एवढंच केलं आम्ही.
बर. म्हणजे मानसिकता
मानसिकता बळकट ठेवली.
मानसिकता बळकट केली.
बळकट. आता बघा, नेहमी काय होतं माहितीये का, साप चावल्यानंतर सापाच्या विषाने कोणच मरत नाही.
हा मरत भीतीने मरतो, भीतीने मरतात.
99% लोक हे भीतीपोटी मरतात. मला साप चावला, मला साप चावला, मला साप चावला, आहे का नाही?
साप चावला त्यामुळे होय, त्यामुळे ब्लड प्रेशर वाढतंय.
म्हणजे लोकांच्या मानसिकता काय झाल्या, केमिकल शिवाय शेती होत शकत नाही किंवा शेती होऊ शकत नाही, हे त्यांचं मन असं निर्भीड करून सोडले लोकांनी.
होत नाही, होत नाही. होय,
तसंच असं झालं पाहिजे. परंतु वेगळं पण हे सगळं आपण बघितलं.
अजून एक राम सर नेहमी म्हणतात की कुठलंही पीक करताना वाण बघू नका.
हां
की वाण इम्पॉर्टंट नसतं, तुमची शेतातली इम्युनिटी किंवा शेतातली ताकद जमिनीतली हे किती आहे, त्याच्यावर तुमचं पीक येतं.
हां ताकद ते महत्वाचं. हां
मग ह्याचं ते एक जास्त चांगलं उदाहरण आहे की आम्ही हे घरचं गहू टोकनलंय, कुठलंही बाहेरचं बॅग आणलेली नाहीये.
हां हां आणलेलं नाही. हां
कारण हल्ली आणि हे सगळं बाहेरून चौकशी केलेलं आहे, प्रत्येक दुकानात ते कोटेड मिळतात, कोटेड औषध असलेले मिळतात.
ते चांगलंच आहे.
बरोबर बरोबर. हां
आणि मग तरी हे आम्ही शेतात घरी ठेवलेलं असंच उचलून विदाऊट एनी कोटिंग आहे तसं पेरलेलं आहे, तरी त्याचं इतकं
हां कोटिंग आहे असं पेरलेलं आहे तरी सुद्धा इतका चांगला रिझल्ट आला.
होय, रिझल्ट आला.
चांगला रिझल्ट आहे त्याचा.
म्हणजे त्याला फक्त पोषणच महत्वाचं आहे.
महत्वाचं.
पोषणच महत्व, बाकी काय नाही.
राम सर काय म्हणतात नेहमी, मातीला पोषण द्या, ती तुम्हाला पोषण करते.
पोषण द्या करते. होय,
आणि ही असं एवढा जर हेल्दी जर गहू असेल साहेब तर येणार जाणाऱ्यांची नजर लागल्याशिवाय राहणार.
नाही
म्हणून हे तुम्ही इथं पाठीमागे लावले बघा, आहे का नाही? बेस्ट ऑफ लक सर. आपल्या भागातले शेतकरी त्यांना तुम्ही काय संदेश द्याल तुम्ही?
काय नाही, तुम्ही SCT वैदिक वापरा आणि मनाचं बी समाधान ठेवा, रानात पण समाधान ठेवा.
हां हां हां.
तुम्हाला घरी गेल्यावर पण समाधान वाटेल, शेतात आलात बी समाधान वाटेल.
आता आपल्या इथं आले, इथनं हलू वाटते का साहेब? जवळ वाटते का इथनं?
हा होय, <laughs> जाऊ वाटत नाही.
जवळ वाटत नाही. आपण जवळजवळ अर्धा पाऊण तास जरी चर्चा करतो इथनं हलू वाटत नाही इथनं, आहे का नाही?
होय होय, हात वाटत नाही. होय, नमस्कार.
Okay, thank you, best of luck sir. नमस्कार.